कुछ पल गरीबों के लिए उपक्रमातून दिवाळीतही आनंदाचे वाटप. आचार्यश्री आनंद युवा मंचचा उपक्रम. आचार्यश्री आनंद युवा मंचतर्फे कुछ पल गरीबों के लिए या उपक्रमांतर्गत गरजू कुटुंबांची दिवाळी आनंदाने साजरी व्हावी या उद्देशाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील विशेष उपक्रम राबवण्यात आला. अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघ यांच्या मार्गदर्शनाखाली मागील पाच ते सहा वर्षांपासून मंचतर्फे समाजोपयोगी कार्य केले जात आहे. या उपक्रमांतर्गत सर्वसामान्यांच्या घरात वापरात नसलेले पण चांगल्या अवस्थेतील कपडे गोळा करून आनंदगुरू मोफत चपाती भाजी सेवा केंद्रामार्फत गरजूंपर्यंत पोहोचवले जातात. या सेवाकार्यात रितेश चोपडा, आदेश कटारिया, पंकज बाबेल, सुमतीलाल शहा आदी सदस्यांनी मनापासून मेहनत घेतली. दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रकाशलाल, प्रीतम, प्रफुल्ल व प्रशांत बोरा परिवाराकडून रोटी सब्जीबरोबर फराळाचे वाटप करण्यात आले. यावर्षीच्या वाटप कार्यक्रमास माजी आमदार सुरेशराव हळवणकर, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी, माजी नगरसेवक दिलीप मुथा तसेच अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख प्रीतम बोरा, जितेंद्र जैन, योगेश चोपडा आणि इतर सेवाभावी सदस्य उपस्थित होते. आज मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी अशोकजी गोमचंदजी सालेचा यांच्या परिवारातर्फे सेवा देण्यात आली. तसेच यावेळी मंचचे प्रमुख प्रीतम बोरा यांच्या वाढदिवसानिमित्त विविध मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांना पुढील सामाजिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.